shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास केल्याने भक्तांचे सर्व दुःख आणि क्लेश दूर होतात, त्याचबरोबर सुख, सौभाग्य आणि संतती प्राप्त होते. पंचांगानुसार यावर्षी सोळा फेब्रुवारी म्हणजेच रविवारी आली आहे संकष्टी चतुर्थी. हा दिवस गणपती बाप्पांच्या उपासनेला समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि उपासना केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते. यावर्षी द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग आणि अमृत सिद्ध योग तयार होत आहे. विवाहित महिला पतीच्या दीर्घायुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. तसेच संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घायुष्यासाठी माता हे व्रत करतात. तसेच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्राचे, गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप करणे, तसेच गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणं शुभ मानलं जातं. तसेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेबरोबर दानाला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. उबदार कपडे तसेच पैसेचं दान केल्याने भक्तांवर गणपती बाप्पांचे विशेष आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी वाढते. तसेच या दिवशी एखादी विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी काही उपाय केले तर ती पूर्ण होते असे म्हटले जाते. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट तर येणारच नाही, पण त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम गण गणपतये नमः लिहायला अजिबात विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा अकरा वेळा जप हा करायचा आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पण पूजा किंवा सेवा करतो त्याचं आपल्याला अनंतपटीने शुभफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर तुम्हाला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच यश हे मिळत असतं. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे.
त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून सुद्धा हा जलाभिषेक जो आहे तो करू शकतात. जलाभिषेक करून झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना आपल्याला कुंकू लावून घ्यायचं, अक्षदा अर्पण करून घ्यायचे, तसेच त्यांना जास्वंदाचं फूल, तसेच आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून ही जुडी जी आहे ती गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तसेच आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य दाखवा दाखवायचा आहे. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीची व्रतकथेचं पठणसुद्धा करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करायची. तसेच या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा आपल्याला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तर आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फूल तसेच दुर्वांची जुडीही अर्पण करायला लावायची. त्याचबरोबर मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या प्रभावी मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा करायला लावायचा. तसेच जर तुमची मुलं मोठी असतील, त्यांना लिहिता वाचता येत असेल तर आवर्जून त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमची सेवाही करून घ्यायची. आता मुलांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय जो आहे आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी सहा वाजल्यापासून अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. तसेच स्वतःला सुद्धा आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एकशे आठ हिरवे मूग जे आहेत ते घ्यायचे. जे एकशे आठ हिरवे मूग आपण घेणार आहेत ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. तसेच आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडा हा लागणार आहे. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एकशे आठ हिरवे मूग लागणार आहेत, तसेच एक हिरव्या रंगाचा कपडा लागणार आहे. तर तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला एकशे आठ एकशे आठ हिरवे मूग लागतील, तसेच दोन तुम्हाला हिरव्या रंगाचे कपडे हे लागणार आहेत. तसेच तुमची मुलं जर शिक्षणाकरता किंवा नोकरी व्यवसायानिमित्त बाहेरगावी असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जो हिरव्या रंगाचा कपडा आहे तो आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. एक हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचा आहे.
ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि हा हिरवा मूग जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा हिरवा मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे, आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि हा हिरवा मूग जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा हिरवे मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. एकशे आठ वेळा आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा आपल्याला इच्छा बोलून ते दाणे जे आहेत ते आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये ठेवायचे आहेत. आता ह्या हिरव्या रंगाच्या कपड्यामध्ये जे आपण एकशे आठ हिरवे मूग ठेवलेत त्याची आपल्याला एक पोटली ही तयार करून घ्यायची आणि ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. हात जोडून गणपती बाप्पांना मनोभावी प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत ते दूर करण्याकरता मनोभावी प्रार्थनाही करायची की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावी प्रार्थनाही करायची आहे. काही वेळाकरता ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायची. त्यानंतर ती पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आणि जिथे आपली मुलं झोपतात त्यांच्या उशाखाली नेऊन आपल्याला ठेवायची. आता एक मुलगा असेल तर एक पोटली आपल्याला आपल्या मुलांच्या उशाखाली नेऊन ठेवायची. आता दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता आपल्याला वेगवेगळ्या दोन पोटली ज्या आहेत त्या त्यांच्या उशाखाली नेऊन ठेवायच्या आहेत. आता मुलं जर तुमची शिक्षणाकरता किंवा नोकरी व्यवसायानिमित्त बाहेर असतील तर हा उपाय कसा करायचा, तर याच पद्धतीने आपल्याला एकशे आठ हिरव्या मुगांची पोटली ही तयार करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या मुलांचा फोटो असेल किंवा त्यांची एखादी वस्तू असेल त्यासमोर आपल्याला ही पोटली जी आहे ती संपूर्ण रात्रभर तशीच ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायची आहे. स्नान केल्यानंतर देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही पोटली तिकडनं उचलायची आहे आणि घेऊन जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम त्यांच्यासमोर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर लाल जास्वंदाचं फूल, दुर्वा हे अर्पण करून घ्यायचे आहेत. तसेच मंदिरामध्ये जाताना आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा बरोबर घेऊन जा. त्यानंतर हात जोडून मनोभावे गणपती बाप्पांना आपल्याला प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची की आपल्या मुलांची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. त्यानंतर ही जी आपण मुगाची पोटली तयार करून घेऊन गेलेली आहेत ती गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आहे आणि त्यांच्या चरणावर आपल्याला अर्पण करायची आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त गणेश तत्व कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं त्वरित हे फळ प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.